तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Panchavati police ठाण्याकडील गुन्हा रजिस्टर नंबर 95 भारतीय दंडविधान कलम 420 34 प्रमाणे 12 मार्च 2022 रोजी दाखल होता. सदर गुन्ह्यातील फिर्यादी यांना 11 एप्रिल 2022 रोजी रात्री 9:30 वाजता फिर्यादी यांच्या ओळखीची महिला व तिचे साथीदार यांनी संगनमत करून फिर्यादी यांना हॉटेल चटकमटक समोर गंगाघाट पंचवटी nashik येथे 7 लाख रुपये घेऊन या व फक्त दाखवा, त्याचे 23 लाख रुपये करून देतो असे आमिष दाखवून सदर ठिकाणी बोलावून घेतले होते. तेथे आरोपी महिला व तिचे साथीदार यांनी सोबत आणलेले बनावट नोटांचे बंडल दाखवून फिर्यादी यांच्याकडील 7 लाख रुपये घेऊन फसवणूक करून पळून गेले होते. याबाबत गुन्हा दाखल होता. सदर गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी तेजस उर्फ बंटी सुरेश वाघ हा मिळून येत नव्हता व वेळोवेळी आपले ठिकाण बदलत होता.
जबाबदारी न्याय हक्काची.